डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे स्वतंत्र विचार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 23 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुठल्याही व्यवस्थेला स्वतंत्र विचार करणारे, स्वतःची बुद्धी वापरणारे माणसं नको असतात. त्यांना फक्त आदेशाचे पालन करणारे हवे असतात. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे स्वतंत्र विचार. आपल्या मनासारखे वागले की तो मग मस्तीचा भाग होतो. आपल्या मनासारखे वागले की तो मग मस्तीचा भाग होतो. दुसऱ्याच्या मनासारखे वागले की तो मग शिस्तीचा भाग होतो. दुसऱ्याच्या मनासारखे वागले की तो मग शिस्तीचा भाग होतो. तो मग शिस्तीचा भाग होतो. इथं सगळे शिस्तबद्ध हवे आहेत. स्वतंत्र प्रज्ञेचे, स्वतःचा विचार करणारे, स्वतःची स्वतंत्र बुद्धी वापरू पाहणारी माणसं कुणालाच नको आहेत. हे सांगणारं आणि त्यावरती भाष्य करणारं हे पहिलं कडवं. आपल्या मनासारखे वागले की तो मग मस्तीचा भाग होतो. आपल्या मनासारखे वागले की तो मग मस्तीचा भाग होतो आणि दुसऱ्याच्या मनासारखे वागले की तो मग शिस्तीचा भाग होतो. दुसऱ्याच्या मनासारखे वागले की तो मग शिस्तीचा भाग होतो. तो मग शिस्तीचा भाग होतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. त्यामुळेच मेंढरासारखे वागले की, त्यामुळेच मेंढरासारखे वागले की त्यांना शिस्तबद्ध म्हटले जाते. त्यामुळेच मेंढरासारखे वागले की त्यांना शिस्तबद्ध म्हटले जाते. कुणी स्वतःच्या डोक्याने वागले की, कुणी स्वतःच्या डोक्याने वागले की शिस्तीवाल्यांचे डोके उठले जाते. कुणी स्वतःच्या डोक्याने वागले की शिस्तीवाल्यांचे डोके उठले जाते. शिस्तीवाल्यांचे डोके उठले जाते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. त्यामुळेच मेंढ्यासारखे वागले की, त्यामुळेच मेंढरासारखे वागले की त्यांना शिस्तबद्ध म्हटले जाते. त्यामुळेच मेंढरासारखे वागले की त्यांना शिस्तबद्ध म्हटले जाते. कुणी स्वतःच्या डोक्याने वागले की शिस्तीवाल्यांचे डोके उठले जाते. कुणी स्वतःच्या डोक्याने वागले की शिस्तीवाल्यांचे डोके उठले जाते. शिस्तीवाल्यांचे डोके उठले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. त्यामुळेच कुठल्याही क्षेत्रामध्ये स्वतंत्र प्रचारावाले नको आहेत. त्यामुळेच कुठल्याही क्षेत्रामध्ये स्वतंत्र प्रचारावाले नको आहेत. सिस्टीमच धोक्यात आणतील असे स्वतंत्र विचारावाले नको आहेत. सिस्टीमच धोक्यात आणतील असे स्वतंत्र विचारावाले नको आहेत. स्वतंत्र विचारावाले नको आहेत. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि महत्त्वाचं कडवं पुन्हा एकदा. त्यामुळेच कुठल्याही क्षेत्रामध्ये स्वतंत्र प्रचारावाले नको आहेत. त्यामुळेच कुठल्याही क्षेत्रामध्ये स्वतंत्र प्रचारावाले नको आहेत. सिस्टीमच धोक्यात आणतील असे स्वतंत्र विचारावाले नको आहेत. सिस्टीमच धोक्यात आणतील असे स्वतंत्र विचारावाले नको आहेत. स्वतंत्र विचारावाले नको आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं स्वतंत्र विचार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.